पत्रलेखनाचा नमुना, औपचारिक पत्र किंवा कार्यालयीन पत्र असं याला म्हणतात. ठीक आहे, बघूया. सुरुवातीला आपण प्रेषक लिहितो. प्रेषक म्हणजे काय, तर पत्र लिहिणाऱ्याचे नाव, पत्ता आणि तारीख. आणि पत्रामध्ये आपण ज्या पण गोष्टी लिहिणार आहोत त्या सगळ्या ही जी मार्जिन आहे, याला असं लागूनच लिहिणार आहोत, जागा सोडणार नाही. अगदी पत्र सुरू झाल्यापासून पत्र संपेपर्यंत असं लागूनच लिहिणार आहोत, मार्जिनला लागूनच लिहिणार आहोत. ओके. दुसरं आहे प्रति, म्हणजे पत्र ज्याला लिहायचं आहे, पत्र ज्याला लिहायचं आहे त्याचा पत्ता. तिसरा विषय आहे, याच्यामध्ये पत्र लिहिण्याचा विषय इथे लिहायचा आहे. चौथा मायना लिहायचा आहे, याच्यामध्ये आपण महोदय, महोदया वगैरे या प्रकारे संबोधनात्मक शब्द लिहितो. पाचवा पत्राचा आरंभ आहे, याच्यामध्ये पत्र लिहिणाऱ्याची ओळख, कोणत्या शाळेचा आहे, कॉलेजचा आहे विद्यार्थी, त्यांच्याविषयी लिहायचा आहे. सहावा आहे तो मध्य, पत्राच्या विषयासंदर्भात मुद्देसूद आपल्याला इथे माहिती लिहायची आहे. पत्राच्या विषयाबाबत इथे मुद्देसूद माहिती लिहायची आहे. ओके. सातवा आहे पत्राचा शेवट, याच्यामध्ये पत्राचा शेवट जो आहे तो योग्य शब्दामध्ये आपल्याला इथे लिहायचा आहे. जसं आपला विश्वासू, आपला विश्वासू या प्रकारे. आज्ञार्थी इथे लिहूया, आज्ञार्थी, आपला आज्ञार्थी या प्रकारे लिहू शकतो किंवा आपला कृपाविलाशी. ओके, या प्रकारे. नंतर पाकिटाचा नमुना आहे तो इथे दिलेला आहे. याच्यामध्ये प्रति म्हणजे ज्याला आपण पत्र लिहितो त्यांचं नाव आणि पत्ता लिहायचा आहे. आणि नंतर प्रेषक म्हणजे जो पत्र लिहितोय त्याचा पत्ता इथे नाव आणि पत्ता इथे लिहायचा आहे. सुरुवातीला आपण हा जो पत्ता आहे तो आधी लिहिला होता आणि हा वाला नंतर लिहिला होता, पण यामध्ये तिकीट लिहितो याच्यामध्ये जो प्रति आहे तो आधी आणि प्रेषक आहे तो नंतर, आणि या प्रकारे इथे तिकीट असं लिहायचं आहे. तिकीट आहे तर त्याच्यासाठी असं चौकोन करायचं. ओके.